कोरपणा नगरीत वीर बाबुराव शेडमाके यांचा पुतळा व सल्लाशक्ती चिन्हाचा अनावरण सोहळा नऊ मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता कोरपना बस स्टॉप पासून रॅली काढण्यात आली. शहीद क्रांतीवीर बाबुराव शेडमाके यांच्या पुतळ्याचं अनावरण सोहळा आदिवासी समाज बांधवांच्या साक्षीने मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी उद्घाटन विजयराव बावणे, संचालक मध्यवर्ती सहकारी बँक चंद्रपूर, अध्यक्ष उत्तमराव पेचे, अध्यक्ष तालुका काँग्रेस कमिटी कोरपणा, विशेष अतिथी सौ नंदाताई बावणे, नगरपंचायत नगराध्यक्षा, प्रमुख अतिथी अशोक बावणे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती कोरपणा, सीतारामजी कुडापे, माजी सदस्य जिल्हा परिषद चंद्रपूर, संभाजी कोवे, माजी उपसभापती पंचायत समिती कोरपणा, गणेश गोडे, संचालक बाजार समिती कोरपणा, पुंडलिक गिरसावडे, संचालक बाजार समिती कोरपणा, सुरेश मालेकर, नगरपंचायतीचे सर्व पदाधिकारी तसेच शहीद क्रांतीवीर बाबुराव शेडमाके सेवा मंडळ कोरपणा, आदिवासी बहुउद्देशीय सेवा मंडळ कोरपणा, ऑल india ट्रायबल फेडरेशन शाखा कोरपणा, आदिवासी युवक मंडळ कोरपणा. कार्यक्रम प्रास्ताविक शंकर तलांडे सर यांनी केलं, तर संचालन संजय मरापे सर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विनोद वरखडे सर यांनी मांडलेत. या कार्यक्रमाला सर्व आदिवासी समाज बांधव व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.